हे जे सुंदर असे लाइटिंग केलेले जे मंदिर दिसत आहे ते श्री संत बाळूमामांचं आहे. श्री संत बाळूमामा मूर्ती स्थापनेच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त 3 दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन या मंदिरात करण्यात आले आहे. सप्ताहानिमित्त kirtan, हरिपाठ, जागर, महाप्रसाद तसेच विविध सांप्रदायिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, ज्याच्यामध्ये आपण कीर्तनाचे पण दृश्य बघत आहात. आकर्षक पद्धतीने करण्यात आलेली पंचक्रोशीतील सर्व भाविक या मंदिरात उपस्थित होते. सुंदर असं हे मंदिर आपण पाहत आहात आणि भाविकही अगदी तल्लीन होऊन kirtan ऐकत आहेत. मित्रांनो, सदरील वृत्त आमचे प्रतिनिधी Avinash Joshi, जे करमाळा तालुका प्रतिनिधी आहेत Avinash Joshi, त्यांनी दिलेले आहे. मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
करू हरिकथा तेणे सदा चित्त समाधान, तेणे सदा चित्त समाधान, सर्व सुख सर्व सुख.